ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
महापालिकेच्या हुतात्मा स्मृती मंदिरातील विविध गैरसोयींकडे संभाजी आरमारने महापालिका प्रशासनाचे लक्ष वेधले आहे. महापालिका उपायुक्त आशिष लोकरे यांना याबाबत निवेदन दिले आहे. यावेळी शहराध्यक्ष सागर ढगे, शशिकांत शिंदे, प्रवक्ते मनीष काळे, विभाग प्रमुख मल्लिकार्जुन पोद्दार, सोमनाथ मस्के आदी जण उपस्थित होते.
आपल्या सोलापूरचा कलेचा वारसा जपणारा हुतात्मा स्मृती मंदिरचे जी होणारी गैरसोय आहे, त्या ठिकाणी आपण पाहिलं असेल, अ, खुर्ची असेल, खुर्च्यांची मोडतोड झालेली आहे, बसण्याची व्यवस्था व्यवस्थित नाहीये. त्याच्यानंतर आपण विचार केला तर त्या ठिकाणी रोज मधले जे क्रमांक आहेत ते क्रमांक त्या ठिकाणी टाकले गेलेले नाहीये. त्यानंतर आपण पाहतो की एंट्री आणि एक्झिटसाठी जे दरवाजे आहेत, त्याचा व्यवस्थित वापर केला जातो. अशा अनेक गैरसोयीबद्दल आज या ठिकाणी आम्ही आयुक्तांकडे अ, आमच्या निवेदन दिलेलं आहे आणि निश्चित आयुक्तांकडे निवेदन दिल्यानंतर साहेबांनी स्वतः त्या ठिकाणी दखल घेऊन गोदरेज कंपनीसोबत आपला करार झालेला आहे आणि लवकरात लवकर गोदरेज कंपनीच्या माध्यमातून आपल्या हुतात्मा स्मृती मंदिरमध्ये अतिशय वैभवशाली असं एक वातावरण निर्माण होईल आणि नक्कीच भविष्यात साधारण पुढच्या चार ते पाच महिन्यामध्ये हुतात्मा स्मृती मंदिरच्या रिनोव्हेशनच्या माध्यमातून एक कायापालट होईल असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. निश्चित अ, संभाजी आरमारच्या माध्यमातून आपण अ, या ठिकाणी कायम त्यांचा फॉलोअप घेणार आहोत आणि भविष्यात नक्कीच आपल्याला कलेचा वारसा हुतात्मा स्मृती मंदिर याचं एक वेगळंच सकारात्मक चित्र आपल्या डोळ्यासमोर येईल. धन्यवाद.